Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भरती पारदर्शक झाले पाहिजेत, परंतु भाजप सरकार आल्यापासून भरत्या पारदर्शक होत नाही. आता स्पर्धा परीक्षेमधील घोटाळे समोर येत असून हे सरकारचं अपयश आहे, अशी टीका खासदार सुप्रिया सुळे यांनी नगरमध्ये केली. देशात महागाई, भ्रष्टाचार, दुष्काळ अशा अनेक समस्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये पूजा खेडकर हे प्रकरण समोर आले. रोज नवनवीन माहिती समोर येत आहे. तलाठी व इतर अनेक भरत्या होतात, पण त्या पारदर्शक होत नाही. आता स्पर्धा परीक्षा ही पारदर्शक होत नसल्याचे समोर आलं आहे. हे प्रकार भाजपाचे सरकार आल्यापासून घडत आहे, असंही त्या म्हणाल्या. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी आपापली रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. तसेच विधानसभेच्या दृष्टिकोनातून समीकरणाची जुळवाजुळव करण्यासाठी सध्या सर्व पक्षांच्या बैठकांचं सत्र पाहायला मिळत आहे. लोकसभेप्रमाणेच विधानसभेतही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत पाहायला मिळेल असं सांगितलं जात आहे. मात्र आता राज्याच्या निवडणुकीत एकसंघ राजकीय आघाडी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाची एकसंघ राजकीय आघाडी मैदानात उतरणार असल्याची माहिती मिळत आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुतारी वाजवणारा माणूस व तुतारी या दोन चिन्हावरून शरद पवार गटाला फटका बसल्याचं बोललं जात आहे. अनेक ठिकाणी तुतारी आणि तुतारी वाजवणारा माणूस यावरून गोंधळ उडाल्यानं शरद पवार गटाला मिळणारी मतं वेगळ्याच कोणाला तरी मिळाल्याच्या चर्चाही सुरू आहे. पक्षफुटीनंतर घड्याळ चिन्ह अजित पवारांना मिळाल्यानंतर शरद पवारांना तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घेतलं होतं. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये फक्त तुतारी या चिन्हासह अपक्ष उभे राहिल्याने मतदार संभ्रमित झाले. त्यानंतर शरद पवार गटानं याबाबत निवडणूक आयोगासमोर ट्रम्पेटचा उल्लेख मराठीत तुतारीऐवजी ट्रम्पेट असाच ठेवावा अशी मागणी केली होती. ती मागणी आता निवडणूक आयोगानं मान्य केल्याचं समोर आलं आहे. इंदापूरमध्ये वारकऱ्यांच्या वाहनाचा अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. पंढरपूरवरून परतताना वारकऱ्यांना घेऊन जाणारी टेम्पो पलटी झाली. इंदापूरमधील रामवाडी येथे हा अपघात झाला. या अपघातामध्ये एका महिला वारकऱ्याचा जागीच मृत्यू झाला, तर पाच जण गंभीर जखमी झाले आहे. या टेम्पोमध्ये असलेली लहान मुले सुखरूप आहेत. घटनेची माहिती मिळताच इंदापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातामध्ये जखमी झालेल्या वारकऱ्यांना तत्काळ इंदापूरमधील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघाताचा पुढील तपास इंदापूर पोलीस करत आहे.
वंचित आणि दुर्बल घटकांतील मुलांसाठी आर टी ई प्रवेश प्रक्रिया सरकारकडून राबवली जाते. खाजगी आणि विनाअनुदानित शाळांना आर टी ई मधून वगळण्याच्या राज्य सरकारच्या अध्यादेशाला मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. हा राज्य सरकारसाठी मोठा झटका मानला जात आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या प्रवेशाबाबत अचानक असा निर्णय घेणे घटनाबाह्य आहे, असे न्यायालयाकडून सांगण्यात आले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी हालचाल सुरू केली आहे. तसेच राजकीय नेत्यांनी देखील गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. अशातच ahmednagar जिल्ह्यात देखील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. भाजप नेते मधुकर पिचड आणि वैभव पिचड राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विशाळगडावर झालेल्या हिंसाचार आणि अतिक्रमणाच्या कारवाईमुळे कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यभरात तणाव निर्माण झाला आहे. या प्रकरणी उच्च न्यायालयात दाद मागण्यात आली होती. या प्रकरणाची शुक्रवारी तातडीने सुनावणी झाली असून यावेळी उच्च न्यायालयाने राज्य सरकार आणि स्थानिक यंत्रणेवर ताशेरे ओढले आहे. न्यायमूर्ती पी बी कुलाबावाला आणि न्यायमूर्ती फिरदोश पुन्नीवाला यांच्या खंडपीठापुढे या प्रकरणाची सुनावणी झाली. यावेळी न्यायमूर्तींनी प्रशासनाला खडे बोल सुनावले. यावेळी न्यायालयाने विशाळगडावरील कारवाई तत्काळ थांबवण्याचे निर्देशही दिले आहे. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली. अशातच अर्ज भरण्यासाठी महिलांकडून पैसे उकळले जात असल्याचे अनेक गैरप्रकार समोर आले आहे. कुठे प्रति फॉर्म शंभर रुपये तर कुठे दोनशे रुपये घेत असल्याच्या घटना समोर आल्या आहे. या योजनेच्या अंमलबजावणीत गैरप्रकार झाल्यास तो खपवून घेतला जाणार नाही, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठणकावून सांगितलं आहे. राजूर रोडवरील तुपेवाडी जवळ प्रवासी वाहतूक करणारी टॅक्सी विहिरीत कोसळून घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे जालना जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. जालनातल्या राजूर येथील तुपेवाडी जवळ प्रवासी वाहतूक करणारी काळी पिवळी टॅक्सी विहिरीत कोसळून सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात टॅक्सी थेट विहिरीत कोसळली व त्यात सात जणांचा मृत्यू झाला. हा अपघात दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया आमदार नारायण कुचे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री सहायता निधीतून जी काही मदत जखमी आणि मयतांना करण्यात येईल ती मदत मी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे कुचे यांनी म्हटलं आहे.
सध्या राज्याच्या विविध भागात पाऊस कोसळत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे, तर काही भागात दमदार पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालं आहे. मुसळधार पाऊस झाल्यास वर्धा, वना, बोर, पोथरा, यशोदा, धाम नदी, लाल नाला नदी आदी नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होऊन पाणलोट क्षेत्रात नद्या व नाल्यांना पूर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.